गरमीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि सगळ्यांची धाव जी आहे ती आता आईस्क्रीमकडे, कोल्ड्रिंक्सकडे वळलेली आहे. पण अशातच जर आपण घरच्या साहित्यात आईस्क्रीम न खाता त्याच्यासारखाच चवीचा असा जर काही पदार्थ बनवू शकलो तर काय हरकत आहे. तशीच मी आज मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी महागडी अशी ही जर तुम्ही हॉटेलमध्ये ऑर्डर केली तर खूप महाग मिळेल कदाचित, पण घरच्या साहित्यात खूप छान अशी रेसिपी बनणार आहे. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक कप दही. घरच्या वाटीने जर मोजून घ्यायचं झालं तर हे दोन वाटी दही आहे आणि या साईजची वाटी ही जनरली सगळ्यांकडेच असते. या रेसिपीसाठी अगदी कमी आंबट असलेलं थोडं गोडसर दही वापरायचं आहे आणि शक्य असल्यास घट्ट थोडं मलाईदार दही इथे वापरायचं आहे. तर आता आपल्याला हे दही जे आहे हे कापडामध्ये किंवा त्याचा चक्का बांधून ठेवायचा आहे. त्यासाठी मी इथे कॉटनचा कापड घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे दही टाकून घेणार आहे. तर आता मी याचा चक्का बांधून ठेवणार आहे. तर याचा चक्का फक्त आपल्याला इथे अर्धा तास बांधून ठेवायचा आहे. यातलं पाणी जे आहे हे सुरुवातीलाच मी थोडं इथे हाताने प्रेस करत काढून घेणार आहे, जेवढं निघतं तेवढं. त्यानंतर मी यावर याचं एक थोडं यावर आपल्याला हेवी असं काहीतरी वजन ठेवायचं आहे. तर मी माझ्याकडे असलेला लोखंडी खो खलबत्ता जो आहे तो मी यावर ठेवणार आहे वजन म्हणून, म्हणजे जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे सर्व निघून जाईल. तुम्ही काहीही यावर थोडंसं हेवी आपल्याला वजन यावर ठेवायचं आहे. तर हे फक्त इथे आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. अर्ध्या तासात जेवढं पाणी निघेल तेवढं सफिशियंट आहे. आता इथे अर्धा तास झालेला आहे. व्यवस्थित त्यातला चक्का जो आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे. जेवढा रेसिपीला हवा तेवढं त्यातलं पाणीसुद्धा निघालेलं आहे. तर याला छान असं मी चमच्याने फेटून घेणार आहे. यापूर्वीसुद्धा मी एक श्रीखंड घरच्या घरी श्रीखंड कसं बनवायचं याची व्हिडिओ टाकलेला होता. त्याची लिंक मी आता इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकता. चक्का जो आहे तो अगदी व्यवस्थित फेटून झालेला आहे. आता इथे गोडसरपणासाठी मी इथे टाकते आहे कंडेन्स मिल्क. कंडेन्स मिल्क हे अगदी ऑप्शनल आहे. तुम्ही याऐवजी पिठी साखर वापरली तरीही चालेल. जेवढा आपला चक्का आहे तेवढीच इथे पिठी साखर घ्यायची आहे. अर्धा कंडेन्स मिल्क अर्धी पिठी साखर केली तरी चालेल. कारण काय आहे, कंडेन्स मिल्कमुळे किंवा जे आपण मिल्कमेड वापरतो त्याच्यामुळे टेस्ट ही खूप अप्रतिम येते. तेवढा रिचनेस साखरेच्या टेस्टमध्ये येणार नाही, म्हणून मी सांगते की अर्ध अर्ध वापरलं तरीही चालेल. पण जर ट्राय करायची असेल रेसिपी तर तुम्ही जेवढा चक्का आहे तेवढी साखर वापरली तरीही चालेल. मी आज इथे वेलची फ्लेवरचं बनवून घेणार आहे, त्यामुळे मी ते थोडी वेलची पावडरसुद्धा टाकलेली आहे. तुम्ही कुठल्याही फ्लेवरमध्ये बनवू शकता, काहीही हरकत नाही. रोज फ्लेवर, केशर फ्लेवर, काही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, तरीही टेस्ट छान येते. तर मी इथे एक केक टीन घेतलेला आहे. केक टीनला तेल लावून सगळे साईडने मी इथे ग्रीस करून घेतलेला आहे. तेल किंवा तूप तुम्ही काहीही लावू शकता. आणि तळाशी जो आहे तो मी इथे थोडा इथे बटर पेपरला टाकून घेतलेला आहे.
आता हे श्रीखंडाचे जे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेतलेलं होतं ते आपल्याला या भांड्यामध्ये पूर्ण ओतून घ्यायचं आहे. खूप छान अशी यम्मी रेसिपी आहे, अगदी आईस्क्रीम खाल्ल्यासारखा फील येतो. त्याच्या वड्यासुद्धा खूप मस्त पडतात. आणि सध्या बाहेर उकाडासुद्धा खूप वाढलेला आहे. रोज आपल्याला काहीतरी थंडगार असं खावंसं वाटतं, त्यात मग जर अशी हेल्दी रेसिपी बनवून खाल्ली तर काय हरकत आहे. दही तर छानच असतं खायला. तर आता हे छान असं इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं मस्त. एक दोनदा आपल्याला हे जे भांडं टॅप करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी जाऊ नये यासाठी आपल्याला आता याला फॉईल पेपरने कव्हर करून घ्यायचं आहे. फॉईल पेपर नसेल तर तुम्ही जे हे बॅटर जे आहे एका छान असं पॅक बंद झाकण असलेल्या डब्यामध्ये सुद्धा काढू शकता, काही हरकत नाही. फक्त आपल्याला उद्देश एवढा आहे की त्या भांड्याच्यामध्ये आपल्याला पाणी जायला नको, म्हणून मी इथे फॉईल पेपरने अगदी टाईट असं कव्हर करून घेतलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यात स्टँडवर हे मी जे भांडं आहे हे ठेवून दिलेलं आहे. हे अगदी आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं याला वाफवायचं आहे. एकदा आपण इथे वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत तर आपण हे टूथपिक टाकून चेक करूया. तुम्हीसुद्धा टूथपिक टाका किंवा घरी कुठलाही नाईफ असेल तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. वीस मिनटानंतर चेक करायला घ्यायचं. टूथपिक टाकल्यानंतर ती जर अगदी क्लिअर निघाली तर आपलं हे जे बॅटर आहे किंवा हे श्रीखंड जे आहे हे अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे असं समजावं. बघा इथे टूथपिक जी आहे ती अगदी व्यवस्थित निघाली आहे, कुठेही त्याला चिप चिटकलेलं नाही आहे. म्हणजे आता जे आहे हे शिजून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, याला आपल्याला फ्रीजमध्ये जवळपास तीन तासासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मी याला काढून दाखवते. हे बघा फ्रीजमध्ये मस्त अगदी थंड झालेलं आहे, कडकसुद्धा झालेलं आहे. आता याच्या साईडच्या ज्या कडा आहे आपण जरा इथे चाकूने सैल करून घेऊया आणि नंतर याला एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि हो, यानंतर मी इथे आईस्क्रीम कुल्फी सिरीज सुरू करणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सोडून कुठेही जाऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुमची एकही रेसिपी मिस होणार नाही. मी याच्या कडा जेव्हा सैल करत होती तेव्हा माझं चाकूने थोडं इकडे निघालेलं आहे, तर बटर पेपरसुद्धा काढून घेऊया. मस्त मी याला थोडा इथे पिस्ता गार कापून घेतलेला आहे अगदी बारीक बारीक, त्याने गार्निश करून घेणार आहे. त्याशिवाय टुटी फ्रुटीसुद्धा टाक घेतलेली आहे गार्निशिंगसाठी. टेस्ट पण छान येतं आणि मुलांना पण खूप आवडतं. तर आपण याच्या मस्त आधी वड्या पाडून घेऊया. बघा किती छान इथे वड्या पाडतात आहे, अगदी आईस्क्रीमसारख्या कुल्फीसारखा याचं टेक्स्चर झालेलं आहे आणि टेस्ट तर खरंच खूप अप्रतिम, अगदी भारी टेस्ट झालेली होती. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे या उन्हाळ्यात ते लोकंसुद्धा असंच या रेसिपीचा छान असं थंडगार रेसिपीचा आस्वाद घेऊ शकतील. मी त्यावर चेरीसुद्धा लावून घेतलेली आहे, दिसायला तर छान दिसतच होतं पण टेस्टसुद्धा खूप अप्रतिम झाली होती. तुम्ही बघू शकता इथे किती छान अशा त्याच्या वड्या पडतात आहे. चला तर मग भेटूया आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका आईस्क्रीमच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.